महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे?
महाराष्ट्र एक्सप्रेस.
गुड. महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा?
अहमदनगर.
छान. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी?
गोदावरी.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ?
बल्लारपूर.
शाब्बास. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असणारी मृदा कोणती?
रेगूर.
छान. महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असणारा जिल्हा कोणता?
गडचिरोली.
छान. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते?
खोपोली.
शाब्बास. महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते?
तारापूर.
छान. महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते?
मुंबई.
महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते?
राहुरी.
शाब्बास. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता?
प्रवरानगर.
शाब्बास. महाराष्ट्रातील सहकारी सूतगिरणी?